नमस्कार. आत्ता सर्वात महत्त्वाचा विषय आहे दीपावली, जी सर्व साजऱ्या करत आहेत आणि बघता बघता दिवाळी संपतही आली. खरं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, दीपावली म्हणजे आपण जी साजरी करतो दीपांची अवली म्हणजेच पणती, जी अंधारातून प्रकाशाकडे नेते. तुम्हाला माहिती आहे, दिवाळीच्या दिवशी अमावस्या असते, सगळीकडे काळोख असतो, बरोबर? आणि त्याच वेळी एक पणती आपण लावतो आणि तो जो अंधार आहे तो उजेडात रूपांतर होतं. म्हणजेच काय, ह्या आवलीने, ह्या पंतींची, ह्या दिव्यांच्या आवलीमुळे किंवा दिवांची जी रास आहे त्याच्यामुळे अंधार हा नष्ट होतो. परंतु हेतू हाच असतो अंधाराकडून प्रकाशाकडे नेणं. ह्या दीपावलीला जरी रूढी परंपरा किंवा आपल्या धर्माची जरी झालर असली तरीही याला वैज्ञानिक एक मान्यता आहे आणि तेवढे शास्त्रही आहे. पुरातन काळामध्ये आपण एक कथा ऐकतो की श्रीराम प्रभू हे युद्ध करून किंवा वनवास भोगून घरी आले होते. त्यामुळे त्यांच्या स्वागतार्थ आपण दिवाळी ही दीपावली लावून किंवा दिवे लावून साजरा केलेला आहे. आणि त्यामुळे श्रीराम प्रभू एवढ्या 14 वर्षाच्या वनवासानंतर घरी आल्यामुळे गोडधोड करायचं, तर त्यावेळेस आपण हे चकली, करंजी ह्या गोष्टी करायला चालू केल्या असंही म्हटलं जातं. आणि तीच परंपरा आज आपण फॉलो करत आहोत. आता होतं काय, अमावस्येनंतर नक्षत्र बदललं जातं, वातावरणात एक वेगळी गोष्ट निर्माण होते, थंडीच काही सगळे वातावरण बदललं जातं. याच काळामध्ये स्त्रिया घरदार झाडतात, व्यवस्थित स्वच्छता करतात. तर ही परंपरा आजही आपण फॉलो करतो. दिवाळी आली की झाडलोट करा, सगळी स्वच्छता करा, क्लीन करा, हे आजही करतो आपण. तर वैज्ञानिकदृष्ट्या जर याचा विचार केला तर पूर्वीच्या काळी या दिवसात काटणी व्हायची आणि धान्य हे घरात आणलं जायचं आणि त्यासाठी घर हे स्वच्छ ठेवणं तेवढंच अनिवार्य होतं आणि तेच आज आपण फॉलो करतो. परंतु प्रत्येकाची विचारधारणा वेगळी असल्यामुळे कॅरी फॉरवर्ड आपण सगळ्या गोष्टी करत आलेलो आहे. आणि सत्य घटना किंवा सत्य वैज्ञानिक गोष्टी आधी काय घडल्या, कशामुळे हे ओढलं हे विसरूनच गेलो आहे. आणि यामुळे, या काटणीमुळे किंवा धान्य येण्यामुळे हे शेतकरी लोक आता दिवाळीमध्ये सगळी झाडलोट करतात, घर स्वच्छ करतात आणि धान्य आपल्या घरात आणतात. प्रकाशमय वातावरणामुळे घर खूप उजळून दिसतं. मग त्याच्यामध्ये रंगरंगोटी करणं किंवा घर सजवणं ह्या गोष्टीही त्यामध्ये आला. याबरोबर घरामध्ये एकदम मस्त असे तळण्याचे वास, जसं की लाडू, करंज्या, शंकरपाळ्या या सगळ्या काही करण्याचं जे एक अनन्यसाधारण महत्त्व आहे ते तर न्यारीच, ती तर गोष्टच वेगळी आहे. आता पूर्वीच्या काळी म्हणायचे काय की घरामध्ये जर रंगरंगोटी नसेल किंवा घर व्यवस्थित नसेल किंवा घरामध्ये खड्डे बिड्डे असतील तर वास्तुदेवताही प्रसन्न होत नाही. त्यामुळे यावेळेस स्वच्छ घर ठेवणं, रंगरंगोटी करणं, घर सजवणं, जेणेकरून प्रकार खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटेल किंवा छान वाटेल, काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्ट घडेल, त्यासाठी ह्या गोष्टी करत आलेल्या आहेत. तर काही कथांमध्ये असं सांगितलेलं आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्मदिवस आहे आणि त्यामुळे देवीची आराधना, देवीची पूजा, मग ती देवीची अनन्यसाधारण रूपं त्यांचं नामस्मरण केलं जातं आणि लक्ष्मीपूजन अतिशय जल्लोषात साजरं केलं जातं. असं म्हणतात की लक्ष्मी देवतेचा जन्म हा समुद्रात झालेला होता आणि त्यानंतर त्यांचा विवाह श्री विष्णूंशी झाला आणि त्यानंतर त्यांनी हा दिवस एक लक्ष्मीपूजन म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. काही कथांमध्ये असंही सांगितलं जाते की पांडव हे 12 वर्षांचा वनवास भोगून हस्तिनापूरमध्ये रिटर्न आलेले होते आणि त्यांच्या स्वागतासाठी हा जल्लोषात साजरा करणारा दिवाळी सण आहे. तसंच वेगळ्या धर्मामध्ये म्हणजे शीख धर्मामध्येही या दिवाळीला एक वेगळंच अनन्यसाधारण महत्त्व आहे. शीख लोक हे गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी एकत्र जमले जातात आणि त्यांचा आशीर्वाद घेतात या दिवाळीच्याच दिवशी. अमृतसरमध्ये दिवे लावून हा सण साजरा केला जातो. म्हणजे प्रत्येकाच्या मान्यता वेगळ्या, प्रत्येक धर्मामध्ये याला खरंच अनन्यसाधारण. राजा विक्रमादित्य सर्वांना आता ठाऊकच आहेत, बरोबर? हा राजा अतिशय सुंदर, बहादूर, चतुर असा होता. या युद्धामध्ये राजांनी विजय मिळवला, त्यामुळेही हा सण एकदम सुंदरपणे साजरा केला जातो. आणि याच कारणामुळे प्रत्येक धर्मात, जातीत, वेगवेगळ्या पद्धतीमध्ये, वेगवेगळ्या प्रकारामध्ये प्रत्येकाचं वेगवेगळं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि म्हणून आपण सगळेजण दिवाळी हा सण साजरा करतो वर्षातून एकदा. लक्ष्मी मातेची पूजा अर्चा मनोभावे करायची, त्याबरोबर भजन करायचं, जेणेकरून लक्ष्मी देवता आपल्यावर प्रसन्न होईल. द्वेष, मदमत्सर किंवा राग, क्रोध हे सगळं बाजूला ठेवायचं आणि सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली करणे हाच याच्या मागचा एक हेतू आहे. एकंदर काय की दिवाळी हा सण खूप सुंदर आणि खूप उत्साहात साजरा केला जातो. फटाक्यांची आतिषबाजी असते, खूप छान दिवे लावले जातात आणि या दिवशी, या काही दिवसांमध्ये अतिशय पॉझिटिव्ह घरामध्ये घटना घडतात, खूप गोष्टी चांगल्या चांगल्या घडतात आणि त्यामुळे एक वातावरण खूप सुंदर होऊन जातं. सांगायचं तात्पर्य एकच आहे, सगळ्यांच्या आयुष्यात दीपावली हा सण सुखसमृद्धी, आनंदाने, भरभराटीने जावो, भरभराटी मिळावी प्रत्येकाला. याबरोबर पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह थॉट आणि सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या हे आणि चांगल्या गोष्टी करण्याचं सामर्थ्य तुम्हाला लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. याबरोबर आपण फटाके फोडतो किंवा कुठलेही ध्वनी प्रदूषण होऊन दुसऱ्याला त्रास होऊ नये, त्या धुराचा, त्या धुराडीमुळे स्वतःला काही त्रास होऊ नये किंवा लहान माणसं, म्हातारी माणसं यांना इनहेल करणं खूप डिफिकल्ट जातं, तर त्यांची काळजी घेऊन जे काही तुम्हाला जल्लोषात हा सण साजरा करायचा आहे ते तुम्ही करू शकता. अगदी आनंदात, खूप छान प्रकारे कुणालाही त्रास न देता हा सण साजरा करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.